Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
गडचिरोली जिल्ह्यातील देसाईगंजमध्ये मारबत उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. महाराष्ट्रात बैलपोळा उत्सव प्रसिद्ध आहे, ज्याचा दुसऱ्या दिवशी मारबत उत्सव साजरी करण्याची परंपरा आहे. प्राचीन मान्यतेनुसार राजे भोसले यांच्या कारकिर्दीत सुमारे 150 वर्षांपूर्वी नागपूर जिल्ह्यातून पूर्व विदर्भात मारबत सुरू झाल्या. या निमित्ताने काली पिली आणि बागडियाच्या मूर्ती बनवून शहरात नेल्या जातात आणि शेवटी त्या जाळून नष्ट केल्या जातात. मान्यतेनुसार वाईटावर चांगल्याच्या विजयाचं प्रतीक म्हणून हा उत्सव साजरा केला जातो. यावेळी देसाईगंजच्या माता वॉर्ड परिसरातून महाकाल, कालीमाता, काळभैरव यांच्या मिरवणुकीसह चित्ररथ काढण्यात आले. हा संपूर्ण कार्यक्रम जनशक्ती युवा संघटनेच्या माध्यमातून आयोजित करण्यात आला होता. स्थानिक आमदार रामदास मसराम, माजी आमदार कृष्णा गजबे यांच्यासह प्रमुख मान्यवरांनी या कार्यक्रमात भाग घेतला होता. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, गडचिरोली.
तिथे आम्ही बोलवलेली आहे. आजपासून
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
आंदोलन.